नमस्कार मित्रांनो, Ashu recipeमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण GudiPadwa विशेष घरच्या घरी दह्यापासून श्रीखंड कसे बनवायचे हे बघणार आहेत. इथे मी अर्धा लिटर घट्ट दही घेतलेलं आहे. इथे मी एका चाळणीवर सुती कपडा घेतलेला आहे. तो कपडा मी अशा पद्धतीने ते चाळणीवर ठेवलेला आहे. आता आपल्याला त्यामध्ये दही टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी सर्व दही त्या कपड्यामध्ये टाकलेलं आहे. इथे मी सर्व दही टाकून घेतलेलं आहे. आता तो कापडाच्या आपण चारी बाजूने त्याला छानपैकी असं पकडून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने त्याला आपण आता गाठ मारून घेणार आहे. इथे आपण बघू शकता त्या कपड्याला मी गाठ मारून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने त्याला दाबून दाबून त्याचं पाणी आपण काढून घेणार आहे. ते दही आता आपण त्या चाळणीमध्ये 4 ते 5 घंटे आपण झाकून ठेवणार आहे. इथे आपले 4-5 घंटे झालेले आहे. आता आपण काढून बघूया. इथे आपण बघू शकता आपले छानपैकी दह्यातलं जे पाणी आहे ते सर्व निघून गेलेलं आहे. आता मी एका काचेच्या बाउलमध्ये ते टाकून घेणार आहे आणि त्याला मस्तपैकी आपण त्याला फेटून घेणार आहे. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ते फेटायचं आहे. आता आपल्याला त्यामध्ये 1 वाटी मी पिठी साखर टाकून घेणार आहे. त्यानंतर मी अर्धा चमचा इलायची पावडर टाकणार आहे. इलायची पावडर टाकल्यानंतर आपल्याला छानपैकी त्याला परत फेटून घ्यायचं आहे. इथे मी त्यामध्ये काजू बदामचे तुकडे केलेले आहे, ते सुद्धा मी त्यामध्ये टाकून घेणार आहे. ते टाकल्यानंतर आपल्याला मिक्स करायचं आहे. इथे आपलं श्रीखंड छानपैकी झालेलं आहे आणि त्याचा कलरसुद्धा छानपैकी आलेला आहे. गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.